Palghar Lok Sabha निवडणुकीचं राजकीय वातावरण आता तापलं आहे. शिवसेना, भाजप, रिपाई, श्रमजीवी संघटना mahayuti चे उमेदवार विद्यमान खासदार rajendra gavit पुन्हा खासदार होण्यासाठी सज्ज झालेले आहेत. त्यांचा संपूर्ण मतदारसंघात झंझावाती प्रचार सुरू आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः गावित साहेब उपलब्ध आहेत. गावित साहेब, कसा प्रचार चालला आहे, मतदारसंघात कसा प्रतिसाद मिळतोय?
ग्रामीण भागामध्ये आणि विशेष करून vasai virar nalasopara या म्हणजे नागरी वस्तीमध्ये त्या ठिकाणी रॅलीच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे घरोघरी जाऊन त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते आणि आम्ही रॅलीच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रचार करत आहोत. एवढ्या प्रचंड उन्हामध्ये सुद्धा म्हणजे 40-42 एवढ्या या तापमानात सुद्धा कार्यकर्त्यांमध्ये असलेला जो उत्साह आहे, जो जोश आहे आणि ते जोशपूर्ण अशा पद्धतीने ते प्रचार करतायत. लोकांचा सुद्धा प्रचंड त्या ठिकाणी प्रतिसाद मिळतो आहे आणि मला आशा आहे की या ठिकाणी लोक काम करणाऱ्याला त्या ठिकाणी ते निवडून देतील आणि एक विकासाचा एजेंडा घेऊन palghar जिल्ह्याचा एक त्या म्हणजे एक विकासाचा म्हणजे मॅप तयार करून त्या ठिकाणी एक विकासात्मक दृष्टिकोनातून आणि विकास हाच एजेंडा घेऊन आम्ही त्या ठिकाणी म्हणजे आपला प्रचार करतो आहे आणि त्या दृष्टिकोनातून लोकंसुद्धा तशा पद्धतीने म्हणजे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी त्यांच्या लोकांचं त्या ठिकाणी प्रतिसाद मिळतो आहे.
इथला जो विरोधी पक्ष आहे, आपल्या विरोधकांबद्दल आणि तुमच्यामध्ये एक मोठ्या प्रमाणात वाकयुद्ध चाललंय, त्याबद्दल काय सांगाल?
जे विरोधी पक्षाचे जे लोक आहे की त्यांनी आतापर्यंत स्वतःच्या स्वार्थाच्या पलीकडे सामान्य जनतेकडे त्यांनी त्या ठिकाणी तशा पद्धतीने एक विकासात्मक अशा पद्धतीने काम केलेलं नाही. त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे vasai virar महानगरपालिका. त्या महानगरपालिकामध्ये प्रचंड भ्रष्टाचार, अनियमितता, अनधिकृत बांधकामांना त्या ठिकाणी प्रोत्साहन आणि अशा पद्धतीने आणि त्यांची जी काही दादागिरी आहे त्या दादागिरीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोकांमध्ये एक दहशत त्यांनी पसरवून तशा पद्धतीने ते काम करण्याचा प्रयत्न करतात. परंतु माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता, मी कुठल्याही बिल्डरकडनं पैसे घेत नाही किंवा माझ्यावरती एक कुठल्याही प्रकारचा एकही म्हणजे आपली म्हणजे एकही NC माझ्यावरती नाही किंवा आपण जमीन लुटण्याचा आपण त्या त्या म्हणजे ते जसं ज्याप्रमाणे करतात जमीन लुटण्याचा प्रयत्न करतात तशा पद्धतीने आपण कधी करत नाही आणि केलेलं नाही तसं. आणि म्हणून सामान्य जनतेला किंवा जी एज्युकेटेड जनता आहे त्यांना कळतं की या ठिकाणी एक विकासात्मक दृष्टिकोनातून या ठिकाणी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब असतील, हे विकासाचा एजेंडा घेऊन आणि विकासात्मक दृष्टिकोनातून ते काम करत असल्यामुळे लोकांचा या युतीवरती विश्वास आहे.
मतांचं गणित काय?
या ठिकाणी मागच्या वेळेस जेवढी मतं मिळाली त्यापेक्षा दुप्पट मताने या ठिकाणी आपण निवडून येऊ अशी मला अपेक्षा आहे. कारण आपण 7 ते 8 महिन्याचा जो मला कालावधी मिळाला आणि त्या कालावधीमध्ये या ठिकाणी अनेक महत्त्वाची रेल्वेचे प्रश्न असतील, या ठिकाणी लोकांचं म्हणजे पाणी मोठ्या प्रमाणावर या vasai virar महानगरपालिकामध्ये तुंबलेलं होतं. त्यावेळेस या ठिकाणी कोणीही म्हणजे जे स्थानिक जे प्रस्थापित जे होते ते कुठे गेले होते हा मोठा प्रश्न संशोधनाचा विषय आहे. आणि अशा वेळेस लोकांच्या त्या ठिकाणी लोक अडचणीत होती, त्याच्या मदतीला त्या ठिकाणी मी धावून गेलो आणि 11,000च्या आसपास जे लोकांनी जे नुकसान भरपाई त्या ठिकाणी आपण महसूल विभागाच्या माध्यमातून देण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी आपण आता पासपोर्ट कार्यालय आणलेलं आहे. रेल्वेच्या ज्या नागरी सुविधा आहे, एक्सेलेटर असेल किंवा त्या ठिकाणी आपला FOB असेल, ब्रिज असतील आणि त्याच्यासाठी रेल्वेला जे आवश्यक असणारे जे काही स्वच्छतागृह असेल हे सगळं या कमी कालावधीमध्ये आपण करण्याचा प्रयत्न केला. आणि लोकांना विश्वास आहे की काम करणारा आम्हाला खासदार हवा, म्हणजे सांग कामे करणारा खासदार नको आहे.
आपले विकासाचा अजेंडा काय असणार आहे, काय काय आपले प्लान्स आहेत, आपण लोकांना काय सांगाल?
एक निवडून आल्यानंतर माझं पहिले जे काम आहे की या ठिकाणी रेल्वेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर प्रचंड गर्दी होते आज आणि त्याला पर्याय म्हणून ती मेट्रो आपण वसई विरारपर्यंत या ठिकाणी आणण्याचा निश्चितच माझा प्रामाणिकपणे प्रयत्न राहील असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं की या ठिकाणी समोरचे जे आपले प्रस्थापित जी मंडळी आहे ते ज्या पद्धतीने त्यांची दादागिरी आहे, बिल्डरांकडनं सुद्धा 350 रुपये त्या ठिकाणी त्यांच्याकडनं गोळा करायचे आणि ब्लॅक मनी त्या ठिकाणी व्हाईट करायचा. त्याचप्रमाणे जमीन लुटण्याचं जे काय प्रयत्न करतात तसं मी काय माझ्याकडनं मी जमिनी लुटण्याचा मी कधीही प्रयत्न केला नाही. एकही म्हणजे आपण एकही केस किंवा NC माझ्यावरती नाही आणि समोरच्यावरती त्या ठिकाणी टाळापासून अनेक विविध प्रकारचे जी कलमं आहे ती कलमं लागलेली आहे. आणि त्यामुळे लोकांनी ठरवलेलं आहे की यांना या ठिकाणी विरारच्या वेशीवरतीच त्यांना रोकायचं, त्यांना पालघरपर्यंत त्यांना येऊ द्यायचं नाही, अशा पद्धतीने लोकांनी मनात चंग बांधलेला आहे. आणि विकास, सबका साथ सबका विकास या संकल्पनेतून आम्ही विकासाचा एजेंडा घेऊन या ठिकाणी खऱ्या अर्थाने या लोकांना आतापर्यंत जे वंचित आहे त्या लोकांना आम्ही त्या ठिकाणी भयमुक्त अशा प्रकारे त्यांना त्या ठिकाणी मदत करण्याचा त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न करू.
आरोग्य, CNG अशा महत्त्वाच्या प्रश्नांबद्दल आपण काय काय प्रयत्न केले, आपण जरा सांगाल का त्याबद्दल?
खरं म्हणजे या ठिकाणी 18 ते 20 लाखाच्या आसपास या ठिकाणी नागरीकरण झालेलं आहे, परंतु एक सुसज्ज अशा प्रकारचं एकही आधुनिक स्वरूपाचं मल्टीस्पेशालिटी असं हॉस्पिटल नाही. आणि म्हणून या ठिकाणी निवडून आल्यानंतर माझं पहिले काम जे असेल, या ठिकाणी आरोग्याच्या दृष्टिकोनातून 200 बेडचं हॉस्पिटल या ठिकाणी उभारण्याचा माझा मानस आहे. त्याचप्रमाणे हायवेला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी ॲक्सिडेंट होतात, म्हणून ट्रामा केअरसारखे जे सेंटर आहे ते सेंटर या ठिकाणी उभारण्याचा त्या ठिकाणी माझा निश्चितच प्रयत्न राहील. आणि आतापर्यंत या ठिकाणी नळ कनेक्शन जे होते, नळ जडणी ज्या होत्या त्या खऱ्या अर्थाने त्यांच्या क्षमताच्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी किंवा नगरसेवकांनी सांगितलं त्यालाच कनेक्शन दिलं जात होतं, परंतु पाणी परिषद घेऊन एक आंदोलन करून त्या ठिकाणी महानगरपालिकेला आपण ऑनलाईन सिस्टीम नळ कनेक्शन, त्याचप्रमाणे आतापर्यंत त्या आंदोलनामुळे 8 ते 10 हजार लोकांना त्या ठिकाणी नळ कनेक्शन या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. आणि ज्या आधुनिक स्वरूपाच्या ज्या सोयीसुविधा आहेत त्या देण्याचा निश्चितच त्या ठिकाणी प्रयत्न करेन. असं खरं म्हणजे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर एक म्हणजे रिक्षा आहे, परंतु पेट्रोल डिझेलचे पेट्रोल पंप आहे, परंतु CNGसाठी खूप नितांत गरज आहे आणि त्यासाठी CNG pump सुरू झाले पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्ही दिल्लीला जाऊन पेट्रोलियम मंत्री महोदय धर्मेंद्र प्रधानांना भेटून हे CNG लवकर सुरू करावे आणि त्यासाठी त्याला तांत्रिक त्यांनी मान्यता दिलेली आहे. आणि या निवडणुकीनंतर या ठिकाणी CNG petrol pump सुरू होतील आणि इथले जे रिक्षाचालक असतील किंवा अन्य जे वाहन जे आहे CNGवरती चालणारे त्यांना त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे सोयी म्हणजे त्या ठिकाणी सुरू होईल.
वसई विरारमध्ये गेल्या वर्षी पूरस्थिती आली होती, त्याबद्दल आपण काय सांगाल? एकूणच आपली भूमिका आहे त्याच्याबद्दल?
वसई virar महानगर या क्षेत्राअंतर्गत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पूर आलेला होता. लोकांना 5-5 दिवस त्या ठिकाणी म्हणजे याला त्या ठिकाणी लोकांना म्हणजे वीज नव्हती. लोकांना 5-5 दिवस म्हणजे लोकांच्या घरात पाणी घुसलं होतं. अशा या प्रतिकूल परिस्थितीमध्ये ज्यांच्या नियोजनशून्य कारभारामुळे अतिक्रमण असेल, गटाराच्या संदर्भातले असेल किंवा कुठल्याही प्रकारे त्या नगरपालिकेवरती नियंत्रण नसलेल्यांचं जे सत्ताधारी आणि प्रस्थापित जे आहे, जे बहुजन विकास आघाडी आहे, त्यांचे जे नेते मला वाटतं nalasopara चे जे आमदार आहे ते सुद्धा फॉरेनला त्यावेळेस होते आणि इथले जे आपले लोकनेते जे स्वतःला म्हणवतात ते सुद्धा इथे virar मध्ये असतानासुद्धा त्यांनी 4 ते 5 दिवसपर्यंत त्यांनी प्रत्यक्ष भेट दिली नाही. मी मात्र खासदार म्हणून त्या ठिकाणी 4 ते 5 दिवस कंटिन्यू पायाला जखम असतानासुद्धा त्या ठिकाणी मी प्रत्यक्ष त्या ठिकाणी मी भेट दिली होती.
एकूणच आपण बघताय की गावित साहेबांनी विजयाचा पूर्ण विश्वास व्यक्त केलेला आहे. प्रचाराचे रण आहे ते 29 एप्रिलपर्यंत चालणार आहे. धन्यवाद.